नमस्कार, मी रोहिणी, रोहिणीज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
तर आज आपण एकदम चवीला भन्नाट अशी लागणारी ओल्या नारळाची बर्फी किंवा वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर इथे ही वडी बनवत असताना कसलाही खवा किंवा दूध, मिल्क पावडर याचा किंचितही वापर केलेला नाही. तर ही वडी बनवण्यासाठी मी काय साहित्य वापरले ते तुम्हाला पुढे कळणारच आहे. तर वडी बन बनवत असताना आपण हा ओला नारळ करवंटीपासून सेपरेट कसा करायचा, त्याचा खीस कसा बनवायचा आणि त्याचं मिश्रण कसं तयार करायचं, ते किती वेळ शिजवायचं आणि त्याच्यापासून मस्त अशी आपली ही ओल्या नारळाची बर्फी किंवा वडी कशी बनवायची ते पाहायचं आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी ओले नारळ अशा पद्धतीने फोडून घेतलेले आहेत आणि आता याची आपल्याला करवंटी सेपरेट करायची आहे. तर याच्यासाठी एक एकदम मस्त अशी मी इथे ट्रिक तुम्हाला दाखवलेली आहे. अगदी सहजरित्या करवंटी बाजूला निघते. तर इथे मी एक पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यावरती आपल्याला एक चाळणी ठेवायची, कोणतीही चाळणी ठेवली तरी चालेल. इथे मी पुरणाची चाळणी घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने याच्यावरती मी करवंटीसहित असलेले ओले नारळ ठेवून घेते आणि याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून घेतल्यानंतर साधारण आपल्याला इथे हे दहा मिनिटं छान नारळ वाफवून घ्यायचे आहेत. तर व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे इथे मी झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि दहा मिनिटं याला छान असं वाफवून घेतलं. वाफवून घेतल्यानंतर आपल्याला ही नारळं थंड करून घ्यायची आहेत. तर जास्त वेळ लागत नाही, अगदी पाच मिनिटात ही नारळं छान थंड होतात आणि नंतर आपल्याला याच्यापासून करवंटी सहजरित्या सेपरेट करता येते. तर इथे पाहू शकता, एक नारळ मी असा घेतला आणि चमच्याच्या साहाय्याने त्याला मी सेपरेट करून घेत आहे. अगदी सहजरित्या ही करवंटी सेपरेट होते. तर ही एकदम सोपी अशी पद्धत आहे, आपल्याला जास्त वेळ लागत नाही. तर तुम्ही इथे पाहू शकता आपला नारळ सेपरेट झालेला आहे, थोडा पण तो तुटलेला नाही. अशा पद्धतीने सर्व नारळ मी इथे सेपरेट करून घेते. तर तुम्ही पाहू शकता मी दुसरा एक नारळ घेतलेला आहे आणि त्याची करवंटी पण अगदी सहजरित्या सेपरेट झालेली आहे. तर अशा पद्धतीनं सर्व नारळ सेपरेट करून घेतलेले आहेत. आता याचं तुम्ही साल पण काढून घेऊ शकता आणि नाही घेतली तरी चालेल. तर इथे मी साल न काढताच अशा पद्धतीने याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि एकदम छोट्या साईजचे तुकडे करून घ्यायचे. तुम्ही मोठे साईजचे तुकडे करून घेतले तर तुमचा मिक्सरचा जार खराब होण्याची शक्यता असते. अशा पद्धतीने त्याला मी मिक्सरच्या जारमध्ये घालून घेतलं आणि मिक्सर हे बंद चालू बंद चालू करून असा हा त्याचा खीस बनवून घेतलेला आहे. आणि तुम्ही खिसणीच्या साहाय्याने पण याला खिसून घेऊ शकता, परंतु मिक्सरच्या जारमध्ये अगदी पटकन ते होतं अशा पद्धतीने. आता कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये हा खीस घालून घेतलेला आहे. आता एखाद मिनिटभर याला छान असं परतून घ्यायचं, त्याचा थोडासा ओलेपणा निघून जाण्यासाठी. नंतर याच्यामध्ये मी ते गूळ घेते. तर प्रमाण म्हटलं तर हा एक वाटी बाऊल असा हा खीस होता, त्याच्यासाठी मी अर्धा बाऊल असा गूळ घेतलेला आहे.
आणि आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता गूळ आपला छान मेल्ट झालेला आहे. आता नंतर इथे बघा दूध किंवा मिल्क पावडर किंवा खवा याच्याऐवजी इथे मी काजू घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये थोडीशी विलायची टाकून घेतली आणि त्याची अशी पावडर बनवून घेतलेली आहे. तर इथे आपल्याला ओल्या नारळाची बर्फी किंवा वडी बनवायची आहे आणि आपल्याकडे मिल्क पावडर किंवा खवा नाही, तर अशा वेळी तुम्ही अशी काजूची पावडर बनवून पण एकदम मस्त अशी ओल्या नारळाची बर्फी बनवू शकता. इथे मी साखर पण वापरलेली नाही, त्याच्यामुळे ही एकदम पौष्टिक अशी आपली वडी बनवून तयार होत आहे. तर साधारण दहा ते पंधरा मिनिटे लागतात आणि हे मिश्रण आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये मी एक चमचा साजूक तूप घालून घेते. तर हे तूप घातल्यामुळे आपल्या वडीला एकतर चव पण छान येते आणि ती दिसायला एकदम छान दिसते, म्हणजे तूप घातल्यामुळे त्याला चमक यायला लागते. तर हे मिश्रण साधारण दहा ते पंधरा मिनिटे इथे मी शिजवून घेतलेलं आहे आणि याचा रंग पण तुम्ही पाहू शकता एकदम मस्त आलेला आहे. आणि ही वडी जेवढी दिसायला सुंदर दिसते ना त्याच्यापेक्षा खायला तेवढीच चविष्ट जास्त लागते. तर आता थोडंसं मिश्रण साईडला काढून घ्यायचं, त्याची गोळी होती का ते पाहायचं आहे. तर अशा पद्धतीने त्याची गोळी तयार झालेली आहे, म्हणजे आपलं मिश्रण पण बनवून तयार झालेलं आहे. आता याला सेट करून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी मी ते एक ताट घेतलं आणि त्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि हे सर्व मिश्रण याच्यावरती मी काढून घेते. अशा पद्धतीने काढून घेतल्यानंतर एका चमच्याच्या साहाय्याने त्याला असं प्रेस करून घ्यायचं आहे. तर याला पण मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे, म्हणजे ते चिकटणार नाही. तर ताटाला तूप लावण्याऐवजी तुम्ही ते बटर पेपर पण वापरू शकता. तर अशा पद्धतीने याला मी सेट करून घेतलं आणि थोडंसं डेकोरेट करण्यासाठी याच्यावरती काजूचे तुकडे मी घालून घेते, जेणेकरून दिसायला पण ते छान दिसेल. आता हे पूर्णपणे सेट होण्याच्या अगोदरच जेव्हा हे थोडंसं कोमट असेल त्यावेळेसच याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर या बतईला पण मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे, जेणेकरून ते कट करत असताना चिकटणार नाही. तर अशा पद्धतीने याला मी कट करून घेते. ही प्रोसेस तुम्हाला थोडं अगोदरच करून घ्यायची, नंतर ते व्यवस्थित कट होणार नाही. तर या वड्या तुम्ही सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये पण ठेवू शकता किंवा आपल्या रूम टेम्परेचरवरती, सध्या थंडीचे दिवस आहेत त्याच्यामुळे तुम्ही बाहेर ठेवलं तरी चालेल. तर साधारण सात ते आठ तास आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे आणि नंतर याच्या वड्या आपल्याला सेपरेट करून घ्यायच्या आहेत. तर इथे पाहू शकता दिसायला काय मस्त अशा आपल्या ह्या ओल्या नारळाच्या वड्या दिसत आहेत. आणि याला मी सात ते आठ तास ठेवून घेतलं आणि नंतर ह्याला मी सेपरेट करून घेते. तर सात ते आठ तासानंतर तुम्ही पाहू शकता दिसायला पण त्या एकदम मस्त दिसत आहेत आणि सहजरित्या सेपरेट पण होत आहेत. अशा पद्धतीने याला सेपरेट करून घ्यायचं आहे आणि तुम्ही फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर त्या आणखीन जास्त सेट होतील.
तर तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही करून घेऊ शकता. आता ह्या वड्या मी एक एक करून सेपरेट करून घेते आणि एका सर्विंग डिशमध्ये याला मी सर्व करून घेते. तर इथे आणखीन एक सांगायचं राहिलं, ह्या ओल्या नारळाची बर्फी किंवा वड्या बनवत असताना गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो ठेवायची आहे, म्हणजे वड्या छान बनवून तयार होतात. तर इथे तुम्ही पाहू शकता काय मस्त दिसत आहे. तर आपल्याकडे जर ओला नारळ असेल आणि आपल्याला त्याचं काय करावं असा हा प्रश्न पडलेला असेल तर अशा पद्धतीने तुम्ही ओल्या नारळाच्या वड्या किंवा ओल्या नारळाची बर्फी नक्कीच बनवू शकता. तर इथे खवा न वापरता मिल्क पावडर किंवा दुध,साय याचा वापर न करता काजूची पावडर वापरून मस्त अशी ही ओल्या नारळाची बर्फी बनवून तयार झालेली आहे. तर आजची ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका.
परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा आणि Rohini's recipe पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.